ईश्वराच्या नामस्मरणात आजच्या चेहऱ्यावर तुमचं हसू प्रत्येकाचं येणं गरजेचं आहे. कारण डबलबारी म्हटल्यानंतर बारा रंग, केवळ भजन नुसतं बोलणं एवढं सुद्धा उपयोगाचं नाही, परंतु सगळ्या विषय त्यामध्ये आले पाहिजेत याच मताचं मी आहे. नक्कीच आपल्याला मजा येणार आजच्या रात्रीपुरती, मनोरंजन आपलं सुद्धा होणार, परंतु पहिला राऊंड होऊ दे. मीच जास्त जर बोलत बसून जर प्रत्येक वेळेस जर अटॅक करत बसलो तुमच्या बुवावर तर काय होणार की तुम्हीच लोक उद्या म्हणणार मला की आमच्या बुवा मस्तपैकी भजन केलं, पण ह्याच्यात जरासे किडे असल्यामुळे हे गुंडोक त्याची कळ काढी होतो. त्यामुळे ते नको आहे मला. आज तुम्हाला समजेल खरं की कोण कोणाला कमी लेखतो, कोण कोणाचा मोठेपणा करतो. काय मोठेपणा सगळ्यांका होतो. तुम्ही इतिहासातली सगळी उदाहरणं बघा, एक एक देईन नंतर मी उदाहरण आपल्याला. असे खूप लोक महाभारत रामायणमध्ये सुद्धा अशा कित्येक व्यक्ती होत्या ज्यांना स्वतःचा ग होता, गर्व. माणसाला गर्व कधी असू नये, लक्षात घ्या. समोरच्या मायबाप प्रेक्षकांनी वावा केली पाहिजे, नाहीतर माझ्या इतको हल्ली तर एक वाक्य माझ्या अंगावर फेकता, हो तू कमी हल्ली जोडी एक घेणे नाही, मी आता दुसरं जोडीवालो तयार केलंय, तो एका खांद्यावर घेऊन फिर. आपल्या नशिबातलं कधी काही कमी होत नाही, लक्षात घ्या. हे प्रारब्धाचे जे काही लिखित आहे ते आपल्याला कधी चुकू शकत नाही. प्रत्येकाच्या वाट्याला त्या समर्थांनी दिलेलं आहे तेवढं प्रत्येकाला मिळणार, त्यामुळे कोणी नाराज होऊन जाण्याची भीती नाहीये. रुपवल रुपवली आहे पांडुरंगाप्रती रूपाचा ध्यानाचा अभंग आपण घेतो. त्या पांडुरंगाची, पांडुरंग हा गोरगरिबांचा देव आहे. कित्येक संत मंडळी जी निर्माण झाली, आपल्या राष्ट्राचं नाव फक्त ह्या भारत देशामध्ये महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म याच भूमीवरती, छत्रपती संभाजी राजांचा जन्म याच भूमीवरती, आंबेडकर घटना लिहिणारे त्यांचा याच भूमीवरती, असे अनेक जेवढे संत आहेत ते जास्तीत जास्त संत जे आहेत ते सगळे आपल्या भूमीवरती निर्माण झालेले आहेत आणि त्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीवरची आपण लेकरं आहोत, लक्षात घ्या. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आपल्याला केव्हा कळले? संभाजी महाराज छावा चित्रपट जेव्हा आला ना त्याच्यानंतर खरे संभाजी महाराज आपल्याला कळले. तोपर्यंत संभाजी महाराजांबद्दल एवढा इतिहास आपल्याला माहीत नव्हता, लक्षात घ्या. चाळीस दिवस आपल्या अंगावरती एवढे प्रहार झेलले, औरंगजेबाने तापत्या सळ्या त्याच्या डोळ्यामध्ये टाकल्या महाराजांच्या, अंगावरची कातडी सोलून काढली, नख ओरपडली ओरपडली ओरपडली, अंगावरती जखमेंवरती मीठ टाकलं, तरी स्वतःचा धर्म बदलला नाही. त्याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज वयाची पन्नास वर्ष जगले.
सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन त्यांनी स्वराज्याची निर्मिती केली. कोणाला कमी लेखलं नाही, लक्षात घ्या. ह्यो हे ह्याच्यात गुण हा समोरच्या माणसात कमी लेखणं कोणाच बरोबर पटणार नाही. तुमका सांगतोय, या तुमच्या बुवाचा कोणाच बरोबर पटणार नाही, फक्त जास्तीत जास्त पटता माझ्या बरोबर, कारण माका त्याचे खोटे गुण माहिती आहे, मी जाऊ दे अंडरस्टँड. त्या विनोद चव्हाण बरोबर किती पट्टा माहिती नाही, बाकीच्या कोणाबरोबर बारी होतात की नाही होतात हे तुमचे तुमका माका त्याचो दाखलो देणं आणि त्याच्यावर माका बोलण्यात पण काय तथ्य वाटत नाही, लक्षात घ्या. तर छत्रपती शिवाजी महाराज आणि विरोधकांच्या मनात सुद्धा प्रेम निर्माण केलेलं होतं. त्यांचा कट्टर विरोधक कोण? औरंगजेब. त्यांनी सुद्धा निधनानंतर काय केलं हे तुम्हाला माहिती नाही, माहिती आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या नजरेमध्ये एवढी ताकद होती, समोरचा माणूस ओळखण्याची ताकद होती. त्यांच्या राज्यात एकदा एक मोठी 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 मंदिरं होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस, आणि त्या मंदिरावरती सोन्याचा कळस बसवलेला होता. तो कळस चोरीला गेला. मंदिरावरचा सोन्याचा भला मोठा कळस चोरीला गेला. त्या राज्यातल्या लोकांनी बघितलं, सगळ्या आजूबाजूच्या लोकांनी, चोर काही सापडेना. सगळे लोक शेवटी शिवाजी महाराजांकडे गेले आणि त्यांना सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज, आमच्या मंदिराचा सोन्याचा कळस चोरीला गेलाय, पण आपल्या राज्यातला कोण चोर मिळत नाहीये. शिवाजी महाराजांनी काय केलं, त्या लोकांना सांगितलं की उद्या तुम्ही दौंडी पिटवा की या मंदिरावरचा जो कळस चोरीला गेलाय तेवढ्याच वजनाचा तेवढाच मोठा सोन्याचा कळस परत दुसरा बसवायचा आहे. जो कोण बसवेल त्याला इनाम जाहीर केलं, एक लाख दोन लाख काय ते इनाम जाहीर केलं. आणि दुसऱ्या दिवशी सगळे लोक जमा झाले, कोण तयार होतो का बघूया. शरीराने बलदंड असा एक धिप्पाड माणूस समोर आला शिवाजी महाराजांच्या समोर आणि म्हणाला, छत्रपती राजे, हा कळस मी बसू शकतो. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी लगेच ओळखलं की ज्या अर्थी हा एकट्या माणसाची तयारी हा कळस बसवची म्हणजे शंभर टक्के कळस ह्यांनीच चोरलेलो असतो. आणि त्या शिवाजी महाराजांच्या नजरेने ओळखलं. पण शिवाजी महाराज शेवटी त्यांना स्वराज्याची निर्मिती करायची होती. त्यांनी चार चौघात त्याची इज्जत नाही काढली की चोर म्हणून हिरवलं नाही, लोकांनी ओळखलं सुद्धा नाही की हा चोर आहे. आणि तो समोर आलेला माणूस कोण होता माहिती आहे काय? तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. तो होता तानाजी मालुसरे, बरोबर ना? त्या तानाजी मालुसरे आपल्या स्वराज्याच्या निर्मितीसाठी उपयोगाला येणार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नजरेने ओळखलं. त्याच्या खांद्यावरती हात टाकला आणि सांगितलं, उद्या स्वराज्याची आपल्या निर्मिती व्हायची आहे, त्या सेना त्या सेनेचा तू सेनापती म्हणून तुला नेमलंय. आणि त्याच तानाजीने ज्याने कळस नेलेला होता ना, त्याच तानाजीने कोंढाणा किल्ला जिंकला, आपला आपला प्राण गमवला. एवढी शिवाजी महाराजांची ताकद होती, लक्षात ठेवा. रूपावली घेतोय पांडुरंगाप्रती.
आ आ आ रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, साजनी सुख, साजनी सुख, पाहता लोचनी, पाहता पाहता लोचनी, साजनी सुख, साजनी सुख, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, बरवा. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, साजनी सुख, साजनी सुख, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी,
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी,
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
रूप पाहता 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 लोचनी, रूप पाहता लोचनी, साजनी सुख, साजनी सुख, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, साजनी सुख, साजनी सुख, पाहता पाहता लोचनी, पाहता पाहता लोचनी, साजनी सुख, साजनी सुख झाले हो साज, झाले हो झाले हो साजनी.